राम राम मंडळी, नेक्स्ट जनरेशन फार्मिंगवर मी Amol kakde तुमचं सहर्ष स्वागत करतो. आता हिवाळा सुरू झाला आहे. <laughs> ॲक्च्युली वरुण देव आपल्या शेतकऱ्यांवर कोपले होते. मे महिन्यापासून जो पाऊस चालू आहे तर अजूनही पाऊस चालू आहे, पण आता कुठेतरी थंडी वाजायला सुरुवात झाली. आणि थंडी किंवा हिवाळा हा जो असा ऋतू आहे की हे जे झाडं आहे उन्हाळा आणि पावसाळ्यापेक्षा जर जास्त नुकसान जर चुकून झालं तर ते थंडीमध्ये होतं. आपल्या टोमॅटो प्लॉट असू द्या, कोणतंही पीक असू द्या, थंडी पडली तर त्याच्यावर आपल्याला काही करता येत नाही शेतकरी मित्रांनो. ते ज्या काही पेशी डॅमेज होतात, ज्या काही सेल डॅमेज होतात, कसं असतं कोणत्याही पिकाला एक ऑप्टिमम टेम्परेचर असतं. म्हणजे आता टोमॅटोला 18 डिग्री ते 38 डिग्रीपर्यंत हा टोमॅटो चांगला वाढू शकतो. 18 डिग्रीच्या खाली आल्यानंतर टोमॅटोवर परिणाम होणार, 36 डिग्रीच्या वर गेल्यानंतर टोमॅटोवर परिणाम होणार. याचा अर्थ काय होणार, कुठेतरी उत्पादनामध्ये फरक पडणार. तर मग यामध्ये आपल्याला एक काळजी घ्यायची असते की थंडी पडल्यानंतर किंवा पडायच्या अगोदर आपण काय काय काळजी घ्यायची शेतामध्ये, हे इथून पुढं खूप महत्त्वाचं आहे. थंडी पडून पस्तावल्यापेक्षा जर या पिकावर जर आपण थंडीच पडू दिली नाही किंवा काहीतरी प्रिकॉशन घेतल्या तर मात्र आपला टोमॅटो प्लॉट थंडीपासून वाचू शकतो. आता सगळ्यात पहिलं असतं पाण्याचं नियोजन, वॉटर मॅनेजमेंट. थंडीच्या काळामध्ये सकाळी 7 ते 9 जर आपण पाणी दिलं तर जमीन गरम राहते, माती थोडी उष्णता धरून ठेवते, कारण आपल्या जमिनीतून पाणी येतं ते गरम येतं. गरम आल्यानंतर काय होतं की जमिनीचा टेम्परेचर वाढल्यानंतर जी मुळी, ही मुळी थांबत नाही. मुळी थांबते का? टेम्परेचर 8, 10, 15 या जर लेवलला खाली आलं तर जे रिस्पिरेशन प्रक्रिया असते, जसं आपण श्वसन घेतो आणि आपलं शरीर चालू असतं, तसं याच्यामध्ये एक रिस्पिरेशन क्रिया असते झाडामध्ये. श्वासोश्वास करतं झाड, या रिस्पिरेशन क्रियेला अडथळा येतो, मुळी चालत नाही, झाडाला ऑक्सिजन भेटत नाही, झाड आपलं कार्य थांबवतं. म्हणजे मुळीपासून सुरुवात होती तर ते शेंड्यापर्यंत आपल्याला दिसतं. तर आपण जर पहिले पाण्याचं नियोजन केलं की रात्री पाणी द्यायचं टाळायचं. आता तुम्ही म्हणसाल सर रात्री पाणी द्यायची वेळ येते आपल्यावर, शेतकऱ्यांना लाईट रात्रीची असते, तर कधी कधी आता काही गोष्टी आपल्याला थोड्या बाजूला ठेवावं लागतं. पण जेव्हा जेव्हा पॉसिबल होईल तेव्हा सकाळी 7 ते 9च्या दरम्यान, 7 ते 8च्या दरम्यान पाणी द्या. दुसरी गोष्ट, जेव्हा तुम्हाला वाटेल की बाबा अति थंडी पडायला लागली तर शेताच्या भोवती 4-5 शेकोट्या पेटवा. आदल्या दिवशी संध्याकाळी काडी कचरा आणून ठेवा. शेतामध्ये काडी कचरा बराच सापडतो. आधीचे जे पिकाचे अवशेष असतात ते कधी शेतामध्ये एका साईडला लावून ठेवायचे. हिवाळ्यामध्ये आपल्याला ते नक्की कमी पडतात. शेकोटीमुळे जो धूर येतो तो धुरामुळे एक थोडीशी गरमी तयार होती प्लॉटमध्ये आणि त्यामुळे थंडीचा परिणाम आपल्याला वाचू शकतो. आता तिसरी असतं न्यूट्रियंट मॅनेजमेंट.
जसं आपण आपल्या हिवाळ्यामध्ये आपण जेवण जास्त घेतो, आहार जास्त घेतो, थंडीपासून वाचवण्यासाठी 3 टाईम खातो. आज तुम्हाला माहिती आहे की हिवाळ्यामध्ये तब्येत सुधारते माणसाची, ती कशामुळं की आपल्याला उष्णतेपासून वाचवण्यासाठी आपल्या शरीरामध्ये ऊर्जा निर्माण करावी लागते आणि ऊर्जा निर्माण केल्यानंतर आपण जे खाल्लेलं असतं ते लवकर पचतं आणि आपल्याला परत भूक लागते. आता मग तसंच हा जीव आहे, यालाही थंडीपासून वाचवण्यासाठी काहीतरी ऊर्जा लागत असेल. ती जर ऊर्जा तयार केल्यानंतर जर ती ऊर्जा देणारा सोर्स याचं जे खाद्य आहे फर्टिलायझर मॅनेजमेंट म्हणजे खत व्यवस्थापन, ते प्रॉपर करायचं. जर तुम्ही प्रॉपर फर्टिलायझर केलं, तुमचा प्लॉट लहान असेल तुम्ही 19-19ची फवारणी घ्या. तुमचा प्लॉट थोडं 1 महिना झाला तुम्ही 12-61ची फवारणी घ्या. फवारणीमधून थोडं खतं जाऊ द्या, खालून तर आपण खतं देतोय, फवारणीतून खतं जाऊ द्या. त्याच्यानंतर सीवीड एक्स्ट्रॅक्ट मार्केटमध्ये चांगले मिळतात, तुम्ही कोणत्याही कंपनीचं चांगलं सीवीड एक्स्ट्रॅक्ट घेऊ शकता. त्यामुळं मुळं मजबूत व्हायला मदत होते. आणि ह्या गोष्टी केल्यानंतर थोडं किडी आणि रोग हिवाळ्यामध्ये जास्त येतात. किडी आणि रोगांचं प्रमाण हिवाळ्यामध्ये जास्त असतं, तर त्यासाठी पानांचं तपासणी, फवारणीचं योग्य नियोजन की बाबा काही कीड आली का, काही नुकसान झालं काय, काही रोग दिसतोय का, त्याच्यावर वेळेवर फवारणी. आणि रोग जास्त येण्यामागचं कारण असतं की आता बघा किती 9 वाजत आले म्हणजे 8:30 वाजत आले, हे खालून पानं ओले आहेत. आणि जे काही रोग येतात, बुरशीजन्य रोग येत असतात किंवा बॅक्टेरियल रोग येत असतात, बुरशीजन्य रोग हे स्पोअरमुळे येतात, म्हणजे बुरशीचं बियाणं असतं. आता थोडक्यात सांगतो तुम्हाला, बुरशी बी ही स्वतःचं बियाणं तयार करते आणि ती एका जागेवरून दुसऱ्या जागेवर टाकते आणि त्याचा स्पीड जास्त असतो. जसं आपल्या झाडाचं बियाणं व्हायला एखादं 3 महिने लागू शकतात, तूर असली जास्त दिवस लागतात, पण बुरशीचं बियाणं 24 घंट्यात 48 घंट्यात तयार होतं. या पानावरचं या पानावर जाऊन बसतं. आता जसं आपलं बी उगवायला पाणी लागतं, मॉइश्चर लागतं, तसं त्या बुरशीच्या बियाणाला म्हणजे स्पोरला वाढायला पाणीच लागतं. आणि हिवाळ्यामध्ये या झाडावर पाणीच पाणी असतं. पावसाळ्यामध्ये असतं आपल्याला तर माहिती आहे, पण हिवाळ्यामध्ये बी खालून पाणी असतं. आणि याच्यावर जर स्पोर पडला तर तो त्याचं मायसिलियम म्हणजे त्याची मुळं आपल्या पानामध्ये घालतात, त्याच्यातून अन्न काढतात आणि आपल्या झाडावर काळे चट्टे, टिपके, करपा, डावणी, पावडरी, व्हाटेवर मे जो काही टाईपचा रोग येतो तो रोग येतो. मग यासाठी आपल्याला बुरशीनाशकाची प्रोटेक्टिव्ह फवारणी करून ठेवावी लागत असते. जे काही प्रोटेक्टिव्ह फवारणी असतात, जसं आता आपण याच्यावर डस्टिंग केला, याच्यावर एखादा ॲमेस्टॉटॉप घेतलं, एखादं रेडमिल गोल्ड घेतलं, कोसाईड घेतलं, कर्जट घेतलं, जे दोन्ही कामं करतात औषधं, म्हणजे प्रिव्हेंटिव्ह आणि प्रोटेक्टिव्ह, म्हणजे आल्यानंतरही क्युअर करणारे आणि येण्या अगोदरही क्युअर करणारे, अशा हलक्या फवारण्या घेतल्या तर रोग कमी होऊ शकतात. किडींचं तसंच आहे, सेम किडीला छान मस्त गरमी भेटते पानाखालून राहिल्यानंतर आणि थंड पोषक वातावरण भेटतं, ती झाडावर हल्ला करतात, तर मग त्याचंही कंट्रोल आपल्याला ठेवावं लागतं. म्हणजे ह्या गोष्टी आपल्याला हिवाळ्यामध्ये काळजी करावी लागते. पाण्याचं नियोजन, फर्टिलायझर ॲप्लिकेशन, तुमचं धूर करणे, ह्या गोष्टी पॉसिबल आहे. कारण मोठमोठाले fan pad cooling system हे शेडनेटमध्ये असतात, ओपन शेडनेटमध्ये आपण लावू शकत नाही. तर ओपन शेतामध्ये जर आपण साईडला समजा आता इथे या साईडला एका साईडला वाल आहे, एका साईडला तूर आहे, तर याच्यामुळे बी या प्लॉटला थंडीपासून बचाव होऊ शकतो. येणारे थंड वारे वाढ तर अडवल्या जातात. खालच्या साईडलाही काहीतरी उंच पीक आहे तुरीचं, म्हणजे बघा ती चारही साईडला या शेताच्या म्हणजे एक प्रोटेक्टिव्ह लेअर आहे. तर अशा प्रकारे तुम्ही बाजरी, ज्वारी, काहीतरी टोमॅटोच्या भोवती हिवाळ्यामध्ये जेव्हा टोमॅटो लावणार आहे तुम्ही किंवा इथून पुढे जरी लावणार आहे तर उंच पिकं लावून ठेवा साईडला, जेणेकरून तो एक प्रोटेक्शन होतं हिवाळ्यामध्ये. तर अशा प्रकारे साम दाम दंड भेद करून आपल्याला टोमॅटोचा प्लॉट हा हिवाळ्यामध्ये वाचवायचा आहे, तरच आपलं उत्पादन वाढू शकतं. एवढ्या जर आपण काळजी घेतली तर बऱ्यापैकी आपण थांबवू शकतो. निसर्गाला आपण हात नाही लावू शकत, पण जे काही टेक्नॉलॉजी आहे किंवा जे काही तंत्र आहे शेतीचं आपलं ते वापरून छोट्या छोट्या गोष्टी करून आपण हिवाळ्यामधून आपले प्लॉट वाचवू शकतो. फक्त हे टोमॅटोबद्दलच नाही, हे इतर पिकालाही लागू पडतं. तुम्ही त्या इतर पिकालाही तशी जर काळजी घेतली तर नक्की शेतकरी मित्रांनो हिवाळ्यामध्ये आपला टोमॅटो प्लॉट किंवा इतर पिकं वाचतील आणि आपलं नुकसान होणार नाही.
तसेच आपण सल्फरची बी ड्रेंचिंग करू शकतो. 2 ग्राम प्रति लिटरला सल्फर घ्यायचं. सल्फरनं उष्णता वाढती आणि उष्णता वाढल्यामुळं तर हिवाळ्यामधून आपलं पीक वाचतं. फक्त ओला पाहिजे शेत, कोरडं असलं तर मुळं डॅमेज होतात, तेवढी मात्र सल्फर सोडताना काळजी घ्या मित्रांनो.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब करत नाही, फक्त तुम्ही व्हिडिओ पाहताय. सबस्क्राईब केल्यानंतर मलाही थोडंसं प्रोत्साहन मिळतं व्हिडिओ तयार करायला. व्हिडिओ इतर शेतकऱ्यांनाही शेअर करा, त्यांचे प्लॉट वाचले पाहिजेत, तेच आपले बांधव आहे. असं नाही की माझं वाचवावा दुसऱ्याचं जावा, अशी कंडिशन ठेवू नका. आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये मंडळी. राम राम.